हाय फ्रेंड, माझं नाव शिल्पा आहे. माझं वय 40 वर्ष झालं होतं, पण या वयातही मी दिसायला खूपच सुंदर होते. यामुळे मी माझ्या नवऱ्यापेक्षा दुसऱ्या पुरुषांना खूप आवडायचे. माझ्या नवऱ्याने रात्री माझ्याजवळ झोपणं हळूहळू बंद केलं होतं. तो मला म्हणायचा, आता आपलं सर्व काही झालं आहे, आता आपल्याला त्याची गरज काय आहे. पण त्या कामासाठीचा माझा तो उत्साह अजूनही खूप होता. पण ते समाधान मला अलीकडच्या काळात नवऱ्यापासून मिळणं कमी झालं होतं. माझ्या या भावनेचा माझा नवरा विचारच करत नव्हता. मला एक लहान दीर होता. त्याचं लग्न अजून झालं नव्हतं. तो घरामध्ये फार कमी वेळ थांबत असे. माझे सासू सासरे शेतात राहत होते. यामुळे तो कधीकधी शेतात राहायचा तर कधी आमच्या घरी राहत असे. त्याला नोकरी नाही म्हणून लोक त्याला मुलगी द्यायला घाबरत होते. मलाही वाटायचं आपल्या घरात त्याचं लग्न लवकर व्हावं, त्याची बायको आल्यावर निदान आपल्याला कामाला तरी मदत होईल, असं मला मनापासून वाटत होतं. पण माझा दीर वयात आल्यामुळे त्याचं वागणं आता हळूहळू बदलत चाललं होतं. माझं आणि त्याच्या वयामध्ये खूप अंतर होतं, पण माझं राहणं वागणं त्याला खूपच आकर्षित करत होतं. त्यामुळेच तो क्षणोक्षणी मलाच पाहत बसायचा. त्याचा शेतातल्या घरी जाणं कमी झालं होतं. यामुळे माझे सासू सासरे त्याला तसं बोललेही होते. पण तो दिवसभर माझ्याजवळच घुटमळायचा. एके दिवशी मी माझा नवरा कामावून आल्यावर थोडा लवकर आला होता. एके दिवशी माझा नवरा कामावून थोडा लवकर आला होता. थोडा आराम केल्यावर तो मला म्हणाला, हे बघ शिल्पा, मी आज संध्याकाळी पिकाला पाणी देण्यासाठी शेतामध्ये जाणार आहे. तेव्हा मी रात्रभर तिकडेच थांबणार आहे. तुला जोडीदार म्हणून माझा भाऊ थांबेल. त्याचं हे बोलणं ऐकून माझ्या धीराला खूपच आनंद झाला होता आणि माझीही धीरासोबत राहण्याची ती पहिलीच रात्र होती. यामुळे मला त्याच्या वागण्यावरून वाटायचं, आज संध्याकाळी हा कसाही वागला तर. पण मनात वाटायचं, आपला नवरा तर आपल्याला ते सुख देत नाही, मग धीराने चान्स घेतला तर आपण त्याला फार विरोध करत बसायचं नाही. हे मी आधीच मनामध्ये पक्कं करून ठेवलं होतं. जेवणानंतर माझ्या नवऱ्याने हातात टॉर्च घेतली आणि तो शेतामध्ये निघून गेला होता. तो शेतात जाताना माझा दीर त्याला काहीच बोलला नाही. उलट त्याला बरं वाटलं होतं की आपल्यासाठी आता रान मोकळं झालं आहे. संध्याकाळी 9 वाजता त्याने आमच्या घराचा दरवाजा बंद केला होता आणि माझ्याकडे बराच वेळ पाहत बसला होता. आमच्या दोघांच्याही मनात तो विचार होता, पण सुरुवात कोणी करायची हा प्रश्न मात्र पडलेला होता. शेवटी मी तशीच थोडी झोपी गेली होती. रात्रीचे 11 वाजले होते. मला जाग आली तर तो अगदी मला खेटून झोपला होता, म्हणून मीही त्याच्याकडे सरकत होते. यामुळे त्याचा त्या कामासाठीचा उत्साह चांगलाच वाढला होता आणि मलाही त्यासाठी तयार केलं होतं.
आमच्या बेडवर खूप दिवसांनी मला माझ्या तरुण दिराने ते सुख दिलं होतं. त्याची त्यासाठी प्रथम सुरुवात होती आणि ती सुरुवात त्याने जोरदार केली होती. मलाही वाटायचे त्याने रोज माझ्याजवळ येऊन झोपावं, गप्पा कराव्यात आणि ते सुख आपल्याला द्यावं. त्याची सवय लागल्यापासून मला असं वाटायचं. कधीकधी माझा नवरा घरी असला की तो खूप चिडायचा आणि त्याची बाहेर जाण्याची वाट पाहत बसायचा. तो शेतात निघून गेला की मग पुन्हा तो सुरू करायचा आणि बराच वेळ माझा उपभोग घ्यायचा. आम्हा दोघांचे ते खूप वाढू लागले होते. त्यामुळे मला काळजी लागली होती की आपलं ते कोणालाही माहीत होऊ नये. पुढे वर्षभर आमचे ते संबंध निर्माण झाले होते आणि त्या बाबतीत मला त्याने चांगलं सुखी करून ठेवलं होतं आणि तोही चांगलीच त्याने मजा करून घेतली होती.